तर काल आपण फीडबॅक फ्रायडे बद्दल बोललो होतो, तर आज आपण सॅटर्डे स्टार्स बद्दल बोलणार आहे. तुमच्यामध्ये जर
आपला विकास हा माझा ध्यास म्हणून म्हणजे लक्ष द्या इकडे. नाव
माझं नाव स्वराली प्रमोद शिरोडे आणि मी इथे नववी.
नमस्कार, माझे नाव साधू. मी कृष्णा हर्षल. मी पंतप्रधान उमेदवार म्हणून.
माझे नाव सोना सत्यजित.
मी पंतप्रधान योगेश गरुड, मी पंतप्रधान.
किराळे, मी इयत्ता आठवी
सिंग रावळ, मी इयत्ता आठवी ई मध्ये शिकतो. माझा वोट क्रमांक
माझे नाव तन्वी पाटील, मी आठवी ड मध्ये शिकते. या वर्षी.
लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान.
जिम्मेदार यहाँ हर नागरिक की, यही तो है पहचान.
अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें ना हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक. जब निकलोगे और दोगे अपना वोट,
जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट. महिला, पुरुष, वृद्ध, युवा, सबका ये कर्तव्य है. आपका मतदाता होना आपका अधिकार है.
महिला, पुरुष, वृद्ध, युवा, सबका ये कर्तव्य है. आपका मतदाता होना आपका अधिकार है.
योग्य हो सरकार हमारी, यही हमारी सोच.
योग्य हो सरकार हमारी, यही हमारी सोच। जागरूकता मतदान की होगी चारों ओर। जब निकलोगे और दोगे अपना वोट। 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 जब निकलोगे और दोगे अपना वोट।
लोकशाहीचा सन्मान कर, ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
जरी भिन्न जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषांचे,
समान तरीही आपण सारे नागरिक या देशाचे.
ना रंग भेद ना लिंग भेद ना भेद धनाचा ज्ञानाचा.
निवडणुकीसाठी सात उमेदवार उभे होते. एक ते सहा बूथ वरती ही मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. तर आहे महिपाल सिंग राऊळ. महिपाल सिंग राऊळला एकूण मतं जी आहेत ती मतं मिळालेली आहेत दोन कमी चारशे वीस. महिपाल सिंग राऊत या विद्यार्थ्याला एकूण मतं मिळालेले आहे चारशे अठरा. आणि उपपंतप्रधान म्हणून आपण या ठिकाणी महिपाल सिंगला इथे आमंत्रित करतोय. पदाचे उमेदवार एकूण नऊ होते. नेहा रवींद्र जाधव नववी ई, एकूण मिळालेली मते दोनशे अठ्ठ्याऐंशी. मित्रांनो, दोनशे पन्नास आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी खूप थोडा फरक आहे. पंतप्रधान म्हणून जी विद्यार्थिनी या ठिकाणी तुम्ही निवडून दिले, नेहा जाधव, ताबडतोब खाली यायचे.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.